नगर शहरातील गेल्या चाळीस वर्षापासून जो हा पाण्याचा प्रश्न आहे हा प्रश्न कधी निकाली निघते यासाठी शहरातील सर्व नागरिक त्यामध्ये मध्यमवर्ग असेल श्रीमंत असेल गरीब असेल सर्वजण पाण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि हा सर्वात मोठा गंभीर पाण्याचा प्रश्न आहे यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनाही जाऊन भेटलो परत नगरविकास मंत्री पाणीपुरवठा मंत्री यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे हे काय काम पूर्णत्वात जात नाही खरं पाहिलं तर हे काम चोवीस महिन्यामध्ये पूर्ण करायचं असं करार आहे तरीसुद्धा सुद्धा संबंधित गुद्धीदार पूर्ण करत नाही आता यांनी भरपूर ब निधी सोळा कोटीच्या पास जवळपास निधी यांनी उचलून घेतलेला आहे आणि आमची अशी मागणी आहे की ही लवकरात लवकर योजना पूर्णत्वास न्यावी आणि शहराला शहरवासियांना पाणी द्यावी यासाठी आम्ही जे उपोषणाला बसलो या उपोषणासाठी आम्ही परमेश्वर मंदिराचे उपाध्यक्ष श्री महावरी शेटजी श्रीश्रमा यांना जाऊन भेटलो आणि त्यांनी या योज या उपोषणाला पाठिंबा दिला परत त्यांनी आम्हाला पत्रसुद्धा आणून दिलं आणि जी गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत चौरे साहेब असतील साहेब आहेत देवकते साहेब असतील वानखेडे असतील संजीव मानेजी असतील हे सर्वजणं आमच्यासाठी तिथून पाठिंब्यासाठी या ठिकाणी इथं आलात त्याबद्दल तुमचं आम्ही अभिनंदन करतो दोन हजार एकोणीसपासून वीस कोटीची नळ योजना अपुरी आहे अर्धवट आहे आणि सोळा कोटी रुपये उच्च झालेली आहे आणि शहरवाशियांना आजपर्यंत म हक्काचा पाणी भेटलं नाही आणि आम्हाला सर्व या नगर दिशाभूल करत आहे नगरपंचायत म्हणून आम्ही वेळोवेळी त्यांचा संपर्क साधूनसुद्धा आणि लेटरबाजी करूनसुद्धा उपयोग होत नाही आम्हाला फोटो फिटे पत्र देऊन आम्हाला आमची समजूत काढण्याचा प्रयत्न करीत आहे करीत आहे गावामध्ये पाण्याची भीषण त्यांच्याही सुरू झालेली आहे म्हणून आम्ही आज आमरण उपोषणासाठी आम्ही चौघेजण मी हनिक सर आणि शंकर मामा आणि आमचे काळेसाहेब आणि सर्वजण मिळून आम्ही आमरण उपोषणाला वसुलो हो आहोत आणि आम्हाला सर्वांच्या गावकऱ्यांचा सर्व आणि व्यापारी संघटनेच्या आणि सर्व सर ज्येष्ठ नागरिकांचा आम्हाला पाठिंबा भेटल्यामुळे आम्हाला आनंद होत आहे आमचे महालसेठसुद्धा आम्हाला येऊन पाठिंब्याच्या पत्र दिले मी त्यांचा आभारी आहोत आणि ज्यांना मी शुभेच्छा देतो की आमची रास मागली त्याने पाठिंबा दिलं आणि या या प्रकरणचं विल्हेवाट लावावा आणि शहरवासींना न्याय ना मिळून द्यावा अशी माझी आमची अपेक्षा आहे